ना सरकार मेरी है ना रोब मेरा है, ना सरकार मेरी है ना रोब मेरा है, मुझे तो सिर्फ इतनी सी ही बात का गुरूर है कि मैं हिंदुस्तान की हूँ, तेरे हिंदुस्तान मेरा है. भारत मातेला सलाम करून मी सानिया भोसले विचारपीठावरती विषय मांडते अतुल्य भारत. भारत म्हटलं की आठवतो तो पराक्रम, भारत म्हटलं की आठवतो तो शूरवीरांचा इतिहास, भारत म्हटलं की आठवते ती साधू संतांची मधुर वाणी, भारत म्हटलं की आठवतो तो स्वातंत्र्यपूर्वीचा काळ, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला लढा, आठवतात राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाबाई, आठवतात दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात संविधान लिहिणारे चालते बोलते विद्यापीठ प्रख्यात कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमेरिकेतील शिकागो परिषदेमध्ये माय ब्रदर्स अँड सिस्टर्स अशी भाषणाची सुरुवात करून फक्त भारतीयच नव्हे तर इतर देशांतील लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणारे स्वामी विवेकानंद. फक्त विद्वानांचीच भूमी म्हणजे माझा भारत देश नव्हे तर नैसर्गिक भौगोलिकदृष्ट्या प्रगल्भ असलेला हा माझा भारत देश. जगतविख्यात विचारवंत आर्थर क्विक असं म्हणतात, agriculture is the first step of civilization. याचीच देण भारताला लाभली. कृषीप्रधान असलेला हा माझा अतुल्य भारत. भारताचे भूतपूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयीजी असं म्हणतात, भारत कोई जमीन का तुकडा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष है. मित्रांनो, भारतामध्ये अडतीस जागतिक वारसा स्थळे आहेत. नैसर्गिकदृष्ट्या परिपूर्ण असलेला हा माझा भारत देश. गालावरच्या कुसमी किंवा कुसमांच्या गाली, स्वतंत्रते भगवते विलसतसे मजलाली, या सावरकरांच्या कोमल कल्पना मनावर हळुवारपणे मोरपीस फिरवून जातात. म्हणजेच फक्त पराक्रमांची, वीराची मा भूमी फक्त भारत देश नव्हे तर यामध्ये साहित्य, कला, क्रीडा यांच्या नद्या ओसंडून वाहतात. विविध धर्म, भाषा, संस्कृती असलेले लोक या भारत देशामध्ये गुण्या गोविंदाने नांदतात. विविधतेत एकता हीच माझ्या देशाची शान आहे. म्हणूनच तर गर्वानं म्हणावं असं वाटतं, भारत देश हा सर्वात महान आहे. ग्रीक देशातील प्लेटो या विचारवंतांचं म्हणणं असं आहे की तत्वचिंतक शासनकर्ते व्हावेत. Chhatrapati Shivaji Maharaj, doctor A P J Abdul Kalam यांसारखे तत्वचिंतक शासनकर्ते भारत देशाला लाभले. या अमूल्य हिऱ्यांनीच तर भारत देशाला अतुल्य भारत बनवलं आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिलाशिवाय विद्या फुकाची. या एकाच वाक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण व संस्कार या दोन्हींचे विश्लेषण स्पष्ट केलं आहे. शिक्षण व संस्कार या दोन्हींची शिदोरी जिथे पाहायला मिळते तो म्हणजे माझा अतुल्य भारत. ब्रिटिशांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं. अथक प्रयत्नांतून भारतवासियांनी स्वातंत्र्य सुद्धा मिळवलं. एकेकाळी सोन्याचा धूर या भारत देशामध्ये निघत होता आणि याच भारत देशाला अनेकांनी लुटले. बरेच आले गेले, देशावर राज्य केले, संपत्ती घेऊन गेले, परंतु संस्कार मात्र घेऊ न शकले. थोडक्यात काय तर शिक्षण, संस्कार, विज्ञान, तंत्रज्ञान, देशभक्ती, निष्ठा यांची माळ म्हणजे अतुल्य भारत. शेवटी जाताना एवढंच म्हणेन, माझा प्राण हा देशासाठी अर्पण व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.